जालना महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रशासनानं करडी नजर ठेवली आहे. पैशांचा महापूर रोखण्यासाठी तैनात असलेल्या एसएसटी पथकानं संभाजीनगर मार्गावरील नागेवाडी टोलनाक्यावर एका गाडीतून तब्बल अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची बेहिशेबी रोकड जप्त केली आहे. या कारवाईमुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. नागेवाडी टोलनाका इथं चेक पोस्टवर वाहनांची तपासणी सुरू असताना यावेळी एक गाडी संशयास्पद वाटल्यानं पथकानं ती थांबवली. गाडीची कसून झाडाझडती घेतली असता त्यामध्ये अठ्ठ्याण्णव लाख रुपये रोख रक्कम आढळून आली. एसएसटी पथक आणि चंदनझिरा पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी तातडीनं या रकमेचा पंचनामा करून आयकर विभागाला माहिती दिली आहे.
अं, बरोबर आहे. काल दिनांक नऊ एक दोन हजार सव्वीस रोजी अं, हे- आमचे एस एस टी पथक, पोलीस आणि इतर विभागाच्या कर्मचाऱ्यांची तपासणी चालू होती. अं, टोल नाका, अं, नागेवाडी टोल नाक्याजवळ जो पॉईंट आहे, एस एस टी पथक त्या ठिकाणी तपासणी चालू असताना अं, घनश्याम गर्ग अं, हे जे सूरज इंडस्ट्रीजचे मालक आहेत आणि त्यांची वाहन त- तपासणी केली असता त्यांच्या गाडीमध्ये अठ्ठ्याण्णव लाख रुपये मिळाले आहेत. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की हे माझे व्यापाराचे आहेत आणि ते काही राजकीय किंवा प्रचारासाठी आणले नाहीत असं त्यांनी सांगितलं आहे.